हे आणले आंबे. या केल्या आवऱ्याच्या शेंगा. मला का आवडत नाही. मग पाहुण्यानं आणले आंबे.
मी नाही बाबा कोणाच्या जास्त.
आमच्या घरचे शेंगा खाऊन राहिले, मला का आवडत नाही. तर मग हे आंबे येतं. कोणाले खा वाटतात आता या टायमाले रस? आता मी रस करणार आहे, मी का नाही चिंबोलान करणार आहे. कोणाच्या तोंडाला पाणी सुटते सांगा. सांगा कोणाला याचं खायले. पहा, तोंडात पाणी सुटलं माझ्या बाबा. वा, नाही का कोणाला खायचा या. मग आपलं पाणी घेतलं का हो? काय माणूस हो खरंच. रस खाते. चला रस खाण्यासाठी. आमच्या घरी मी हे नाही बरोबर करायले असं, आम्ही असेच रस्सा करतो. हे पा, या टायमाले कोणाच्या घरी रस आहे सांगा. आमच्या घरी रस आहे. या मग, तुमचं जर मन झाला असेल तर रसावर. आता कोणाचं काय रसाचं हेडीवाला नाही माझ्या लोक. मी बनवा लागली. हे का ना मा मन होणार नाही ना. <laughs> त्यात आम्ही रस छान छान पैकी पोळ्या बनवल्या आम्ही पुरणाच्या. आणि मग पुरणाच्या पोळ्या संग रस खाणार आहे आम्ही. पहा किती घटवट आहे. हे लेकर खात नाही तर बरं, यायले दूध पाहिजे, दूध. हे दुधासंग खातात. मी कानी पुरणाच्या पोळी संग रसच पाहिजे ते म्हणतात. या टायमाला नाही आम्ही रस खात. मग माझ्यासाठीच आणले पाहुण्यांना आंबे. मग पुरणाच्या पोळ्या आणि रस. हे सकाळचा नाश्ता केला हे हो यायनं शेंगाचा. मग मी का नाही शेंगाचा नाश्ता केला म्हणून मी खात नाही म्हणलं बाई, मी रसच खातो म्हणलं. पुरणाच्या पोळ्या संग रसच चांगला लागते, हे का नाही? या मग, कोणाला कोणाला आवडते तर खायले. हे पहा, या आंबे इथं. जीव लागला का दीदी? तुला जीव लागला का? <laughs> तुमचा लागला का जीव? तुम्हाला खायचा का?
कोणी दिलं?
आ?
कोण?
मी म्हणतो रस खायचा, तुम्हाला तुम्ही कोई मागा लागले मले. हां, कोय धरा, कोय याच्यात पडाल. हां.
करेक्ट.
वजन खा, ठसका लागल. अंगण झालं. किती चाटू चाटू खाता.
कोण नाही रिकामा.
एक नंबर रस. कोणाला खायचं ते या. तुम्हाला खायचं का रस? रस खाता? तुम्हाला नाही देत, तुम्ही गोळी खाल्ली नाही.
मग कशाला बोलता?
आता टाकू कशा? कोय कुठं टाकले तुम्ही?
खाली.
काय माणूस आहो तुम्ही? अहो, ज्या इथं पहिलंच फरशी नाही, पुसणं नाही, पुसलं नाही.
कोणी होती नाही तर.
जराशी दिसली नाही तर बाई बरं वाटतंय. याच्यात टाकायचं का? आता या टाकणार मी छक्क.
हात धुतले होते का?
मग उगीच आली का या, हे ते परत आणले, त्यात हात धुतले म्हणून नाही टाकलं?
नाही.
मग कशाला गेलती मी तिकडं?
तू गेलीच नाही.
बाईचं लक्षच कसं राहते?
बाई, बिना हात धुतल्याचा आमरस.
मी तिकडे गेले म्हणून बाबांनी पाणी पिलं. मपलं रससाठी आणलं मग. मी हा याच्यात हात धुतले आणि घेऊन गेली, मग पाणी पिलं तर. आता झाला ह्यो रस. आता आता टाकणार आहे मी याच्यात साखर. आता टाकणार याच्यात चवण्यासाठी.
चवसाठी.
चवसाठी मीठ. आता मी कालवणार आहे. जरा तुम्हाला घ्यायचा असेल तर रस जरासा.
बाबा घेऊ नका ना, हात नाही धुतले.
हा? विचार ना, म्हणून तुम्हाला पाणी गेलं. नाहीतर मग इथून उठायचं काम नव्हतं आणि परत आधी हात धुतला असता तर. पोटात टाकायचा, पण हात धुवून आपल्याला तसं तेवढं तसं नाही. पण जसं म्हणतो आपण केला तर आपल्याला खा भेटल. जाऊ दे, बॉल टाकू दे आधी बाई. साखर थोडं थोडं. तुला पाय का?
ना.
जराशी दिसली नाही. बॉल दिलं, एवढं दिलं ते बरं गण झालं बाबा. खाऊ दे. एकदम बेस्ट बेस्ट. ए!
आधी खाऊन पाहतो, मग नंतर मी खातो. मग मी चव चव एका पाहतो मीठ टाकून. एक पोळी बाकी आहे. वाव, दुधी लोट ग बाई, दिसत बाई दिसत नाही ग बाई. तुम्हाला द्यायची का?
जायची पोरीला खायला.
तुम्हाला द्यायचं नाही का? हा.
नको, खायला.
आई ठेवला मी. हा.
पूर्ण आहे, पूर्ण.
पुरते मले. एक नंबर बारी आहे ना बाबा. बस इथं खा, इथं वाने इथं. जरा तुम्हाला करा.
पलंग लागती.
पलंग लाग.
पुढे सारखा.
पहिलं ट्रॉटिंगले आम्ही
स्टार्टिंगला स्टार्टिंगला.
स्टार्टिंगले आम्हीच खाण्याचं रस पूजन केलं. या मग जेवायला. चांगलं झालं. भाकर दिली का? चांगलं झालं.
जर ना तुला उलसा.
नाही नाही.
उलसा घे ना.
नाही ना.
हजार असं.
घेईन बरं मी सगळा मग.
खायचं नसेल तर करा इकडं ताट. खायचं नसेल तर ताट करा इकडं.
हजार असं घे.
घेईन बरं मी मग सगळा.
उलुसा.
दे. लय चांगलं झालं एकदम. आणि पाय ना, गेल्या ना आणलं का आता कशा तोंडी लावता का तुम्ही?
हा?
शेंगा कशा लावता तोंडी?
नको बाबा, त्या तोंडीला सारख्या शेंगा नाही त्याच्या.
मस्त केलं ते नाही ना, शिजलेलेच नाही होय ना.
हं, काय चव नाही त्याच्यात.
कसा झाला? सुपर झाला का ना?
एकदम छान. वर्षाबाई नाही तर मजा मारून घ्यायला लागलो आम्ही.
<laughs> अरे बा, वर्षाबाई नाही घरी तर मस्त आहे. आम्ही त्याची पोंगे तळे. पाहुण्यान बरं मी नाही पाहुण्यान तळे.
पण वर्षाबाई त्या बाबा आम्ही कपड्यावर बसलो नाही बरं, एका कोपऱ्यालाच बसेलो.
आणि खाल्ले आम्ही नाल बी आम्ही.
नाही तर लेकराला धुया लावशील फडशी घासू घासू.
आम्ही लेकरं ठेवून दिले. पाहुण्याला टाकले रस त्याला खाल्ला.
खरंच चविष्ट आहे हं. भावनाला विचारायला लागेल कुठे भेटतात ते, न्याय लागत जातील तुला, त्यानं तरी घास कुटका खाशील.
जरा आंबट आणायचं.
आंबट नसतात नाही का बाय? हे गावरान नाही का? त्याला विचारा लागेल आंबटसाठी मग ताक टाकत जाऊन त्यात.
हम्म.
हं?
बाकी देईल तुम्हाला.
काय नाही.
मला मागतो. झालं का? एक एक खाल्ले बापा.
जवायच्या राजी.
एक पोळी खाली जवाच्या राजी आणि पोरीच्या राजी आणि दगलबाजी. पोरीच्या राजी दगलबाजी आणून टाकली पाहुण्यांना. खाल्ले. काल बी जिलेबी आणली होती, जिलेबी खाल्ली, नाहीतर मर्राय झालती मी. पण असं तसं नाही, पण जसं बरंच आहे इथं खायला. बाय बहीण भानो, हेडू पा आमचा आंब्याचा हेडीव.